मंडळी नमस्कार, मी गजानन जाधव, संस्थापक अध्यक्ष White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. आपण दर सोमवारी हवामानाच्या अंदाजाचा व्हिडिओ बनवत असतो. तसेच दर सोमवारी कृषी सल्ला संध्याकाळी सात वाजता लाईव्ह आपण घेतो. आजच्या लाईव्हचा विषय आहे खरीप पेरणीबद्दल शंका आणि समाधान. आपले जे काही प्रश्न असतील पेरणीपर्यंतचे, खत कोणतं द्यायचं, तणनाशक कोणतं वापरायचं, बियाणं कोणतं वापरायचं, या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं लाईव्हमध्ये आज आपण घेणार आहोत. आपण आता या व्हिडिओमध्ये पाहूया मान्सूनची प्रगती काय आहे, मान्सून कुठपर्यंत आहे. आता बघा, आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की वादळी पावसाचं सत्र चालू आहे आणि ते मागच्या आठवड्यात हे कायम राहील आणि त्यातल्या त्यात दक्षिण मराठवाड्यामध्ये आपल्याला वादळी पावसाचं प्रमाण जास्त राहील. तेच ट्रेंड जो आहे तोच ट्रेंड बारा जून म्हणजे बुधवारपर्यंत कुठे किती पाऊस पडू शकतो. आपण जर पाहिलं तर हिंगोलीमध्ये जवळपास पूर्ण जिल्हा आहे, परभणीचा जवळपास पूर्ण जिल्हा आहे, नांदेडचा लातूरकडचा भाग आहे आणि कर्नाटकाकडचा भाग आहे, बीडमध्ये जवळपास पूर्ण जिल्हा आहे, धाराशिव पूर्ण जिल्हा, सोलापूर आहे, नगरचा बराचसा भाग आहे, पुणे, सातारा, सांगली आणि कोकणामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी पावसाचा जोर थोडासा जास्त राहील. आणि बाकी उर्वरित मग विदर्भामध्ये कुठेच फार जास्त पाऊस पडणार नाही, अपेक्षित नाही. त्यानंतर खानदेशामध्ये सुद्धा थोडंसं नाशिकमध्ये सोडलं तर बाकी नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये कुठं काही जास्त पाऊस नाही, जालन्यात नाही, संभाजीनगरमध्ये थोडासा पॅच दिसतो. तर या पद्धतीनं म्हणजे आज सोमवार दिनांक दहा, अकरा आणि बारा तीन दिवस वादळी वादळी पाऊस आहे. हा जो पाऊस आहे हा वादळी पाऊस आहे, मान्सूनचा पाऊस अजून नाही आहे. आपल्या हवामान तज्ज्ञांचं म्हणणं आहे की मान्सून अजूनही विदर्भ मराठवाड्यात आलेला नाही किंवा मध्य महाराष्ट्रात सुद्धा आलेला नाही. तर हा वादळी पाऊस आहे, बारा जूनपर्यंत थोडंसं प्रमाण जास्त दिसतं. बारा जूनच्या नंतर मात्र बघा हे थोडंसं क्लिअर झाल्यासारखं, म्हणजे वादळी पावसाचं प्रमाण हे कमी होतंय बारा जून नंतर. आणि आपण जर मान्सूनचं पाहिलं तर तसं जर पाहिलं तर नऊ जून म्हणजे जवळपास तुमचं पुणे, सातारा, सांगली, आपलं धाराशिव असा बराचसा भाग I am डीचा रिपोर्ट आहे हा, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट, भारतीय हवामान खात्याचा रिपोर्ट आहे. त्यांचं म्हणणं आहे की मान्सून हा इथपर्यंत आला आहे. आपण जर ही रेष पाहिली तर जवळपास पश्चिम महाराष्ट्र बऱ्यापैकी आणि लातूर, धाराशिव, सोलापूर वगैरे कव्हर केलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण आपल्या हवामान तज्ज्ञांचं असं सांगणं आहे की मान्सून अजून एवढ्या भागात आला नाही, बारा जूनला मान्सूनचं आगमन मुंबईत होईल असं आपल्या हवामान तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आणि विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रामध्ये हा जो भाग आहे एवढा जवळपास, या भागामध्ये मान्सून पंधरा जून नंतरच येईल असा आपल्या हवामान तज्ज्ञाचं म्हणणं आहे. त्यामुळं आपण जर पाहिलं तर वादळी पावसाच्या भरोशावर पेरणीचे रिस्क घेऊ नये. वादळी पाऊस आता जो पडतोय तो वादळी पाऊस आहे. आता बारा नंतर परत पावसाचं प्रमाण कमी होतंय, त्यामुळे शक्यतोवर वादळी पावसाच्या भरोशावर पेरणीचे रिस्क घेऊ नये. सतत दोन तीन दिवस पंच्याहत्तर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडून जमिनी थंड झाल्यानंतरच पेरणी करावी. सोयाबीन वगैरे जे पेरणी करतो आपण तर दोन तीन दिवस चांगला पाऊस पडून पंच्याहत्तर मिलीमीटर जर पाऊस पडला, त्याच्यापेक्षा जास्त जर पडला आणि जमिनी जर थंड झाल्या तर तुम्ही तिथे पेरणी करू शकता. आणि कापसाची लागवड मात्र कापसाच्या लागवडीसाठी आपण आपलं स्थानिक परिस्थितीनुसार विचार करावा. बरेच शेतकरी आम्हाला धूळ पेरणी करता येईल का असं विचारतात, पण स्थानिक परिस्थितीनुसार मला वाटतं विदर्भामध्ये तर अजूनही धूळ पेरणीचं कुठे मराठवाड्यात सुद्धा फार हे नाही. आपलं लातूर, धाराशिव आणि सोलापूर जर सोडलं तर बाकी मराठवाड्यात सुद्धा कुठं फारसा पाऊस पडलेला नाही. त्यामुळं कापसाचं लागवडीबद्दल आपण स्थानिक परिस्थितीनुसार आपण विचार करावा. त्यानंतर बुस्टर सोयाबीन बियाणं मिळाल्यास नक्की घ्या आणि बॅगमधील कुपन स्कॅन करून भव्य लकी ड्रॉमध्ये भाग घ्या. जर मिळालं तर बुस्टर सोयाबीन अवश्य घ्या. सोयाबीन जर तुम्ही पेरत असाल तर बुस्टरचं घ्या आणि त्याच्यावर एक मोठा लकी ड्रॉ शेतकऱ्यांसाठी आहे. त्या बॅगमध्ये कुपन आहे लकी ड्रॉचं, त्याला स्कॅन करायचं मोबाईलमधून आणि ते स्कॅन करून त्याची नोंदणी शेतकऱ्यांनी केली तर ते लकी ड्रॉमध्ये भाग घेऊ शकतात. आणि सोयाबीनला रिहांश चार मिली अधिक पिक्सल दोन ग्रॅम किंवा जोरमेट बुरशीनाशक तीन मिली अशी बीज प्रक्रिया अवश्य करा. सोयाबीन उगवणपूर्व तणनाशक जर फवारायचं असेल तर अमोनी नावाचं बारा पॉईंट चार ग्रॅम प्रति एकर हे तणनाशक आपण फवारू शकता. तर मंडळी, हा झाला हवामानाचा अंदाज आणि थोडक्यात कृषी सल्ला. आपल्याला सविस्तर माहितीसाठी संध्याकाळी सात वाजता लाईव्ह पहा. धन्यवाद.